आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. रवी राणा यांनी वक्तव्य केलंय, मी कधीच भाजपात जाणार नाही असं रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. आमदार रवी राणा यांनी वक्तव्य केलंय. नवनीत राणा महायुतीच्या खासदार होणारच असं म्हणत बावनकुळेंनीही संकेत दिलेले आहेत.
या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा खूप मेहनत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि बावनकुळे साहेबांची खूप इच्छा होती की नवनीत राणा भाजपमध्ये आल्या पाहिजे आणि त्यांची ही इच्छा मी आलो पाहिजे, पण मी कधी जाणार नाही. नवनीत राणा आहे भाजपमध्ये, त्या त्यांच्यासोबत आहे, त्यांची पूर्ण ताकद त्यांच्यासोबत आहे आणि खूप ताकदीनं नवनीत राणा भाजपचं काम करताय.
आमची सीट एका बूथवर 5 मतांनी गेली. एका बूथवर जर आम्हाला 5 मतं मिळाले असते तर नवनीत राणाजी आपल्या खासदार राहिल्या असत्या. एक बूथवर 5 मतं कमी मिळाले, पण मला माहिती आहे की नवनीत राणाजी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या होणारच आहे, याची काळजी आपण करू नका.